चोरीची बाईक विकायला आला व पोलिसांनी ठोकल्या बेड्या, तेवीस मोटारसायकल हस्तगत. मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची मोठी धडक कारवाई. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू तसेच मालेगाव कॅम्प उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ तसेच नितीन गणापुरे व मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सह पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली मालेगाव कॅम्प पोलीस ठाणेकडील दाखला असलेल्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कॅम्प पोलीस स्टेशनचे सह पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार त्यांनी त्यांचे पथकातील अंमलदार यांना डी के चौक या ठिकाणी गुन्ह्यातील संशयित इसम हा चोरी केलेली मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती दिली व सदर ठिकाणी सापळा रचून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस पथकाने सापळा रचून एक संशयित भाऊसाहेब उत्तम चव्हाण यास ताब्यात घेऊन सदर इसमाचे ताब्यात मिळून आलेल्या स्प्लेंडर प्लस मोटरसायकलीबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यास विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने सदरची मोटरसायकल ही चोरीची असल्याची कबुली दिल्याने सदरची मोटरसायकल गुन्ह्यामध्ये जप्त करून सदर ओसपोस गुन्ह्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्यास विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने सदर मोटरसायकल व्यतिरिक्त बावीस मोटरसायकल मालेगाव शहर व परिसरातून चोरी करून बारा मोटरसायकल विक्रीसाठी व दोन वेगळ्या ठिकाणी लावल्याची माहिती सांगून इतर दहा मोटरसायकल त्याने त्याचा साथीदार न्हानू भगवान जाधव, नंदुरबार याला विक्री केल्याचे सांगितल्याने पोलिसांनी भाऊसाहेब उत्तम चव्हाण, सोयगाव, मालेगाव याच्याकडून एकूण बारा मोटरसायकली गुन्ह्याच्या तपासामध्ये जप्त केल्या असून आरोपी न्हानू भगवान जाधव याच्याकडून दहा मोटरसायकल अशा बावीस मोटरसायकल व गुन्ह्यातील एक मोटरसायकल अशा एकूण तेवीस मोटरसायकल जप्त करण्यात आल्या असून अधिक तपास चालू आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचे नागरिकांना आवाहन आहे की ज्या नागरिकांचे मोटरसायकल चोरी गेल्या असतील त्यांनी मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन येथे जप्त मोटरसायकलींची पडताळणी करून आपली मोटरसायकल असल्यास कागदपत्र तयार करून ती घेऊन जावी. वृत्तसंकलन माधव खाबियासह तुषार गायकवाड.